यशवंत नागरी सहकारी पतसंस्थेच्या नूतन कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे आदरस्थान नामदार अजितदादा पवार साहेब, की जे राज्याचे उपमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, तसेच त्यांच्या समेत असणारे नामदार माननीय दिलीपराव वळसे पाटील, की जे या महाराष्ट्र राज्याचा सहकार विभाग सांभाळतात. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असणारे आपल्या तालुक्याचे तरुण तडफदार आमदार अतुल शेठ बेनके साहेब, प्रमुख उपस्थितीमध्ये हजर असणारे या ठिकाणी आलेले आदरणीय माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष आदरणीय काकासाहेबजी कोयटे, सहकार विभागाचे जॉईंट रजिस्ट्रार आदरणीय सुर्वे साहेब, जिल्हा उपनिबंधक आदरणीय प्रकाशजी जगताप साहेब, या गावचे भूमिपुत्र आणि जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, व्यासपीठावर बरेच मान्यवर उपस्थित आहेत. माझ्याकडून कदाचित काही नावं राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशीलजी शेरकर साहेब, माजी आमदार आदरणीय पोपटरावजी गावडे साहेब या ठिकाणी आलेत, आदरणीय गणपतरावजी फुलवडे साहेब, आपल्या गावचं वैभव उद्योगपती किशोरजी दांगट साहेब, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय शरदरावजी लेंडे, रघुनाथ शेठ लेंडे, माझे मित्र आणि प्रख्यात द्राक्ष बागायतदार आदरणीय गुलाब शेठजी नेहरकर, राष्ट्रवादी काँग्रेस जुन्नरचे अध्यक्ष असणारे पांडुरंगजी पवार साहेब, भालचंद्रजी नलावडे साहेब, अनेक मान्यवर मला ह्या ठिकाणाहून दिसतात आणि ज्यांना आपण यशवंत गौरव पुरस्कार देऊन गौरव करणार आहोत ते हरिभक्तपरायण तुळशीराम महाराज सरकटे, प्रख्यात लेखक कादंबरीकार दस काकडे साहेब, इंजिनियर माननीय शिवाजीराव चाळक साहेब, माननीय बबनरावजी हाडवळे साहेब, हे चार पुरस्कार आज मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी वितरित केले जाणार आहेत.
या कार्यक्रमासाठी आवर्जून अकोला तालुक्यातनं आलेले सीताराम पाटील गायकर साहेब की ज्यांनी अहमदनगर जिल्हा बँकेचं भूषवलं, संजयजी काळे साहेब, भाऊ पाटील नवले की जे जनलक्ष्मी पतसंस्थेचे अध्यक्षपद भूषवतात, अनेक मान्यवर रमेश शेठ भुजबळ असतील, तुषारजी थोरात, शरद शेठ फुलसुंदर, संजय शेठ पानसरे, मंगेशांना काकडे, विलास शेठ दांगड, विकास शेठ दरेकर, शामभाऊ माळी, मकरंदजी पाटे, जीवनभाऊ शिंदे, भास्कर शेठ बांगर, ही नावं मी घेत बसतो. मला दिलेला वेळ मला वाटतं या ठिकाणी पूर्ण होईल. व्यासपीठाची माफी मागतो आणि उपस्थित आदरणीय व्यासपीठा उपस्थित असणारे मान्यवर बंधू आणि भगिनी आणि समोर मोठ्या संख्येने उपस्थित असणारे तालुक्याच्या विविध भागातनं, अगदी आदिवासी भागातनं सुद्धा ह्या ठिकाणी आलेले बंधू आणि भगिनींनो, 37 वर्षापूर्वी स्थापन झालेली ही पतसंस्था आज दिमागदार इमारतीमध्ये तिचं स्थलांतर होतंय आणि ते तितक्याच दिमागदार अशा व्यक्तिमत्वाच्या हातून होतंय. आपल्या शेजारच्या तालुक्याच्या आणि आपल्या सर्वांच्या आधारस्थान असणारे दिलीपराव वळसे पाटील यांच्या समवेत हे सगळं होतंय. हा आम्हाला गावकऱ्यांच्या दृष्टीनं अत्यंत मोठा बहुमान आहे असं मला वाटतं. दादा, संस्था ही 15-20 वर्ष अत्यंत साध्या पद्धतीनं राहिली. अगदी पहिल्यापासून आम्ही इमारत फंड काढत गेलो आणि आज एवढा जो खर्च इमारतीला केला तो इमारत फंडातनंच केला, अवांतर पैसे आम्ही खर्च केले नाहीत. त्यामुळं आज इतकी चांगली इमारत आम्ही उभी करू शकलो. आणि नंतर आम्हाला भीती वाटायला लागली की जर कदाचित हिला बिल किती येईल, कारण बऱ्याच ठिकाणी आम्ही AC बसवले, तर आम्ही दादा सोलर बसवलं त्या ठिकाणी. 17 kVAरचा आम्ही सोलर बसवलं की जे आमची पूर्ण गरज भागवून सुद्धा आमची वीज शिल्लक राहते. आणि हे सगळं करत असताना आम्हाला खरोखर त्या गोष्टीचा आम्हाला आणि आमच्या सभासदांना निश्चित अभिमान वाटतो. 1994 साली आम्ही जुन्नर तालुका पतसंस्था फेडरेशन स्थापन केलं. आज जवळपास 170पेक्षा जास्त पतसंस्था या जुन्नर तालुक्यामध्ये कार्यरत आहेत. अगदी किरकोळ 2-3 अपवाद वगळता दादा सगळ्या संस्था ह्या निश्चित चांगल्या पद्धतीने चालल्या आहेत असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
दरम्यानच्या काळामध्ये आमचे लोकसेवा बँकेमध्ये पुण्याचे अडकले, दीपकजी पायगुडे त्या बँकेचे त्यावेळचे अध्यक्ष होते. जवळपास आमच्या तालुक्याचे 37-38 कोटी रुपये त्याच्यामध्ये अडकले होते. त्यावेळेला ते तत्कालीन आमदार असणारे शरददादा सोनवणे यांनी पुढाकार घेतला, सहकार विभागाने सहकार्य केलं आणि ते पैसे हळूहळू आम्हाला सगळे मिळत गेले आणि जे काही रक्कम राहिली थोडीफार तीच आज या ठिकाणी ते चेक घेऊन ती मंडळी आलेत, आपल्या हस्तेच ते चेक सुपूर्द करणार आहेत. 3.5 कोटीची इमारत ज्यावेळेला उभी केली, इमारत उभी करून सुद्धा आज आमच्याकडे 37 लाख रुपये इमारत निधीमध्ये शिल्लक आहेत. संस्थेचा कारभार करत असताना जर आपण खर्चावर नियंत्रण ठेवलं, योग्य पद्धतीनं कारभार केला तर निश्चित ह्या गोष्टी आपण करू शकतो असं आम्हाला आवर्जून वाटतं. आपण आमच्या कोस्टरच्या उद्घाटनाला आले असताना मी आपल्याला आमची अडचण सांगितली होती की खेड तालुकापासून खेड, शिरूर, जुन्नर, आंबेगाव या 4 तालुक्यातल्या आम्हा लोकांना प्रत्येक सहकाराच्या कामासाठी दादा पुण्याला जावं लागतं. पण आजकाल काही कोणी STचं तिकीट काढून जात नाही, गाडी द्यावी लागते, एखादा कर्मचारी द्यावा लागतो आणि तिथं गेल्यावर कळतं की बाबा DDR साहेबांना काम निघालं, जॉईंट रजिस्ट्रार साहेबांना काहीतरी कलेक्टरकडे बोलावणं झालं, कुणीतरी हायकोर्टात गेलं आणि आमचा हेलपाटा होतो. त्या अनुषंगाने जर काही आपल्याला याच्यामध्ये बदल करता आला तर माझी मागणी असेल, आता सहकार मंत्री दिलीपराव पाटील ह्या ठिकाणी आहेत, माझी विनंती असेल आमच्या सगळ्या सहकारी बंधूंच्या वतीनं की आपण जुन्नरला, आंबेगावला कुठे जरी कार्यालय जर केलं आणि त्या ठिकाणी जर DDR जर आपण नियुक्त केले तर हे फार मोठे आमचे हेलपाटे वाचतील, श्रम वाचतील आणि पैसे वाचतील. तर त्याचासुद्धा सहानुभूतीने विचार व्हावा असं मला या ठिकाणी वाटतं. 2012 साली दादा आपण ह्या यशवंत पतसंस्थेला भेट देण्यासाठी आला होता. त्याचं कार्यप्रयोजन मला माहीत आहे की तुम्ही मधल्या रस्त्याने उतरला कार्यक्रमाला चालले होते आणि आता जिथं आपण यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पुतळ्याला हार घातला त्या ठिकाणी आपण गाडी उभी केली होती. आजूबाजूला थोडीशी घाण वगैरे पाहून तुम्ही कार्यक्रमामध्ये आमच्या शरदरावांना बोलले, अरे शरद तुझ्या गावामध्ये किती घाण आहे, जरा काहीतरी कर. कार्यक्रमावरून आल्यावर शरदरावांनी सांगितले की बाबा दादा मला असे असे बोलले. म्हटलं काय करायचं? ते नेमकं यशवंत सहकारी पतसंस्थेचं रौप्य महोत्सवी वर्ष होतं. मग म्हटलं आपल्याकडे रौप्य महोत्सवी खर्चासाठी आम्ही तरतूद केलेली आहे, काय करायचं? तर ते म्हटले आपण यशवंत गार्डन निर्माण केलं आणि त्याला यशवंतचं नाव दिलं तर काय होईल? चालेल म्हटलं, आम्ही संमती दिली आणि मोठ्या वेगाने कामाला लागलो. आणि गार्डनची निर्मिती केली, झाडं लावली, ज्येष्ठ नागरिकांना चालण्यासाठी कॉन्क्रीटची मार्गिका केली, कारंजी उभी केली आणि यशवंतराव चव्हाण साहेबाचा पुतळा आम्ही त्या ठिकाणी आणला आणि त्याचं अनावरण दादा आपल्या हस्ते झालं. आज बरोबर 12 वर्ष झाली गोष्टीला. मला आनंद वाटतो की त्यावेळेला बरीचशी आपण सखोल चर्चा केली, गाव, गावचा परिसर, सगळ्या गोष्टी, तालुक्याचं राजकारण. तुम्ही मंडळी एक जीवाने काम करा असं आपण आम्हाला सांगितलं. 2013 साली ग्रामपंचायतीची निवडणूक झाली आणि ह्या गावाने मला दादा सरपंच केलं. हे आपल्या कानावर गेल्यावर आपण भेटीसाठी पुण्याला बोलवलं असतील रघुनाथ शेठ, मी सगळ्या आमच्या ग्रामपंचायत बॉडीला घेऊन न्यू सर्किट हाऊसला सकाळी 7:30ला आपण बोलवलं होतं. मी त्या ठिकाणी आलो, आपली आम्ही भेट घेतली आणि आपण उदार म्हटले की बोला तुमची आता काय मागणी आहे. 6 महिन्यापूर्वी बोललेले शब्द तुम्ही लक्षात ठेवले आणि आमचं मन भरून आलं. आम्हाला आळ्यावरनं लाईट यायची दादा, एवढ्या लांबनमध्ये आळे फाटा वगैरे मोठी वस्ती आहे, तर आम्हाला फार व्होल्टेज कमी मिळायचं. तुम्ही लगेच सीईला फोन करायला सांगितलं, नागटिळक साहेब आले, तुम्ही सांगितलं यांना आपल्याला पॉवर हाऊस द्यायचं आहे आणि 6 महिन्यात ते पॉवर हाऊस तयार झालं पाहिजे. मला वाटतं या महाराष्ट्र राज्यामध्ये 6 महिन्यात पूर्ण होणारं पॉवर हाऊस हे पिंपवंडीचं असावं असं मला या ठिकाणी वाटतं. आणि हे दादा केवळ तुमच्या आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली आणि आशीर्वादानेच झालं. एवढं झाल्यावरही तुम्ही म्हटले की बोला अजून काय पाहिजे. आम्ही म्हटलं दादा आम्हाला 1-2 रस्ते द्या डांबरी 1-1 किलोमीटरचे. अरे म्हणले दिले तुला 4 रस्ते दिले. आपण 1-1 किलोमीटरचे 4 रस्ते दिले. आजही ते रस्ते आमच्या वस्तीमध्ये चांगल्या पद्धतीने आहेत. ते रस्तेसुद्धा ह्या ठिकाणी झाले म्हणजे जवळपास 6-6.5 कोटीचं पॉवर हाऊस आणि 1 कोटीच्या आसपासचे रस्ते, 7 कोटी रुपये आपण त्या टायमाला आम्हाला आर्थिक योगदान दिलं. याचा उल्लेख या ठिकाणी करणं नक्कीच आपल्याप्रती कृतज्ञता आम्ही व्यक्त करतो की आपलं आमच्या गावावर असणारं प्रेम निश्चितच आम्हाला खरोखर भरून येतं की हे सगळं करत असताना ही आमचे शरदराव असतील, रघुनाथ शेठ असतील, सगळे ग्रामपंचायत सदस्य, सगळे मंडळींचं आम्हाला या ठिकाणी भरघोस सहकार्य या ठिकाणी लाभतं.
दादा, या ठिकाणी मोठी समस्या आहे दुसरी की ऊस क्षेत्र गावामध्ये बऱ्यापैकी असल्यामुळे बिबट्याचा फार त्रास आम्हा सगळ्या मंडळींना होतोय. रात्रीची लाईट असते बऱ्याच वेळेला आणि लोक आता जायला इतकी घाबरायला लागलेत. पूर्वी बिबटे रात्रीचे फिरायचे, आता दिवसासुद्धा फिरायला लागले दादा. अगदी दिवसासुद्धा गोठ्यातनं शेळ्या, मेंढ्या किंवा काही छोटे छोटे जनावरं ते आणि नक्कीच खरोखर त्याची फार भीती समाजात इतकी रूढ झाली की लोक चांगला उजेड पडेपर्यंत कोणी जायलाच मागत नाही बाहेर. तर कृपया त्यावर सुद्धा काहीतरी तोडगा आपण या ठिकाणी काढावा अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि माझं मला वाटतं प्रास्ताविक बरंचसं लांबलं आहे, परंतु आपण जरी दीर्घकाळाने या ठिकाणी आले असाल तरी या गावावर आपलं असणारं प्रेम, कार्यकर्त्यावर असणारं प्रेम निश्चितच आम्ही मंडळी याची जाणीव ठेवतो. मी मगाशी आपण ज्या वेळेला त्या ठिकाणी कार्यक्रमात होता मी तिथे बोललो की लोक निवडणुकीमध्ये निवडून देतात नेत्यांना, कशासाठी निवडून देतात तर काही अडीअडचणीची कामं असतील, विकास कामं असतील त्यासाठी निवडून देतात. आणि निवडून गेलेल्या माणसांना जर विकासासाठी जी आर्थिक मदत पाहिजे ती जर मिळणार नसेल तर ते फार अवघड होऊन बसतं. आणि मग त्या अर्थाने आमचं अतुल शेठ यांना म्हणणं होतं की अतुल शेठ, आपण विकास केला पाहिजे, तालुका आपला मागं पडतो काय असं वाटायला लागलंय, तर अतुल शेठनी तुम्हाला साथ देण्याचं काम ह्या ठिकाणी करावं असं मला या ठिकाणी सुचवावंसं वाटतं. निश्चित आम्ही मंडळी एक जीवनी मग त्यांना सहकार्य करू असं आश्वासन मी एकदा देतो आणि या ठिकाणी माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार. यामध्ये थोडासा उल्लेख आमच्या काकासाहेब कोयट्यांचा राहिला की सहकार चळवळीत काही जरी काम आमचं अडलं नडलं दादा तरी आमचे काकांच्या जीवावर आम्ही बी कुठलंही धाडस करतो आणि निश्चित काका ते पार पडतात. त्यामुळं काकांप्रती मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.